आम्ही कुणीतरी बोलत होतो इकडे मी सहज ऐकलं की का बरं आम्ही का करणार आम्ही का घडायला मत देऊ नये तर दे बाबा आम्हाला कुठं काय म्हणायचं त्याच्याबद्दल दे ना आमचं काय म्हणणं आहे त्याच्याबद्दल पण हे जे सगळे लोक जे प्रत्येकाला सांगतात ना आपल्याला मोदीजींना पंतप्रधान करायचं आहे उठतंय की प्रत्येकजण आपल्याला मोदीजींना पंतप्रधान करायचं आहे मग शिंदेंची उठतात आणि मोदींना पंतप्रधान करण्यासाठी ही निवडणूक गरजेची आहे मग दादाची उठतात आणि मोदींना पंतप्रधान करणं किती वाटत अरे पण कशा पाहिर अरे कशा पाहि करायचे ते सांग की दादा म्हणजे मोदींना पंतप्रधान करायचे पण काय कारण आहे त्याच काहीतरी कारण असेल की नाही की काहीतरी लॉजिक असेल ना की भाई मैने आपसे वादा किया था की कि मैं हर एक खाते में पंद्रह लाख रुपए दूंगा लेकिन आपको तो पता है की कैसे मार्केट स्लैब चल रहा था रुपया कितना गिर रहा था तो मैं पिछली बार तो नहीं दे पाया तो आपकी बार मैं पक्का दूंगा लेकिन इस बार मुझे चुन के दो अस्ते आए कहा अस्ते आए कहा कि पिछली बार मैंने कहा था कि मैं हर साल दो करोड़ बेरोजगारों को रोजगार दूंगा मेरे से नहीं हो पाया बीस पच्चीस हजार लोगों को दे पाया अभी और लोगों को देना बाकी है इसलिए मुझे चुन के दो आई कर का सके कहीं तरी संगी कहीं तरी संगे आम का कशा सा संदुश्टो। संदुश्टो का आम्ही मोदींना निवडून द्यायचं आहे कुठल्या बेसिसवर निवडून द्यायचं आहे बरं एकमेव भाजपचे लोक म्हणतात तरी आपण समजू समजू शकतो शकतो तरी आपण राष्ट्रवादीच्या लोकांनी का म्हणावं म्हणजे त्यांनी आजी पुढे आगी बडव हम सार मी समजू शकते पण मोदी आगे बडव यांनी का म्हणावं शिंदे साहेबांनी शिंदे साहेबांचे जे आमच्या आमचे जे चाळीस वाण राहूयाचे तिकडे गेले होते समजा ते की नाही एकनाथ शिंदे साहेब तो आम्ही समजू शकतो पण मोदी आगे बडू कशासाठी म्हणजे लोकांच्या लग्नात हे मुद्दी का वाटायला लागले ते आपल्याला कळतच नाही येण्याचा कार्यक्रम आहे ना सगळा ह्या सगळ्यांचा विचार करता मग असं लक्षात येत की ह्या लोकांची मजबुरी ही आहे की भाजपाने या सगळ्यांच्या माना मोडवलेली आहे भाजपा यांना ना विकासावर बोलू देते ना या महाराष्ट्राच्या विजनरी प्लॅनवर बोलू देते तुम्ही बघा यातला प्रत्येक जण नुसता येऊन मोदींचे गोडवे गातोय परंतु रायगड साठी काय करू महाड साठी काय करू रोह्यासाठी काय करू इथल्या मच्छीमारांसाठी साठी काय करू महाराष्ट्रासाठीचा आमचा विजनरी प्लॅन काय आहे यावर ते चकार शब्द बोलत नाही ते याही प्रश्नाचं उत्तर देत नाहीत की अरे बाबा ते सारखं आहेत की आम्ही या देशाचं संविधान बदलणार आहोत तर मोदींनी परत सांगितलं हम कहा संविधान बदलने वाले है लोक वाले लोग है। ये ज्यादा बच्चे पैदा मंगलसूत आहे काय भाषा आहे पंतप्रधान पदावरच्या व्यक्तीला ही भाषा शोधते का बरं हे कोण सांगते जादा बच्चे पैदा करणे हो वाले लोक हे मोदीजी सांगतात कोणते मोदीजी जे सहा भावंडांमधले एक आहेत ज्यांची स्वतःची इतर पाच भावंड आहेत की जे पैदा करणे वालेस पंचेचाळीस वर्षांपूर्वी एवढं साथीचे रोग येत होते त्यावेळेला दगावली जायची त्यामुळे एकापेक्षा जास्त मुलांना जन्माला होता लोकांचा आणि त्याच्यामध्ये कुठला एक धर्म कडव्हता मी हिंदू आहे अरे माझ्या आजीला त्यावेळेला अकरा आपत्ती झाली होती काय त्याच्यात त्या काळात व्हायची तेवढी अपत्य पण याचा तुम्ही धार्मिक उन्माद करण्यासाठी जर प्रयत्न करत असाल तर हे अत्यंत वाईट आहे घाल आहे सत्तर वर्षात किती लोकांची मंगलसूत्रिकले मुलं आठ या दहा वर्षात काय झालं त्यांनी उत्तर द्यावीत ना या दहा वर्षामध्ये आमच्या कित्येक शेतकऱ्यांच्या माय मावल्या आहेत ज्या शेतकऱ्यांच्या माय मावल्या की जिथं पिकलं नाही दिसत पडला अवकाळी पाऊस झाला दुबार पेरणी करायची झाली पुन्हा बी भरण आणि पेरणी करायची आहे कुठून आणायचं खत आणि बी भरण कित्येक माय मावल्यांनी आपल्या गळ्यातली मोठी सुख मोडली आणि बी भरण आलं त्यांना तुम्ही नुकसान भरपाई दिली नाही त्यांचे तुम्ही पंचनामे केले नाही त्यांना तुम्ही विमा दिला नाही तुम्ही कुठल्याही ना प्रकारे त्यांची कर्जमाफी केली नाही आम्हाला आनंद ना आहे एक दोन हजार नऊ ला आणि दुसरा दुसरा दोन हजार चौदा एकोणीसच्या वेळेला एकमेव सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब आहेत की ज्यांनी सरसकट दोन लाखाची कर्ज वापी कुठलाही कागद न मागता दिली होती कर्ज वापर शेतकऱ्यांना ते आम्ही खात्री सांगू शकतो यांनी सांगाव ना की अरे तुमच्या कामाबद्दल बोला ना तुम्ही कोविडच्या काळात काय काम बोला अरे कोविडच्या काळामध्ये या राज्यातला या राज्यातला सोडा या देशातला सोडा जागतिक पातळीवरची वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन सांगते की जगात सगळ्यात चांगलं जर कोविडचं चा काम झालं असेल तर ते भारतात भारता महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रातल्या मुंबईतल्या सगळ्यात चांगलं काम झालं ज्या काळामध्ये भाजप शासित जी राज्य आहेत एकीकडे युपी मध्ये प्रेत नदीवर तरंगली जात होती एकीकडे गुजरात मध्ये प्रेत रस्त्यावर जाणली जात होती त्यावेळेला महाराष्ट्रात मात्र प्रत्येक जाती आणि धर्माची प्रेत कि त्या जात धर्माच्या संस्कारा सकट त्यांच्या इतमामा सकट त्यांचे अंतिम संस्कार केले जात होते हे काम कोविडच्या काळात उद्धव साहेबांनी केलं यावरती त्यांना कोविड वरती तर ते मुलाच तयार होत नाहीत तेवढं सांगतात भाई बहिनो हा मी कोविड काय एक ग्रस्तीला त्यांनी एक सहाशे रुपये आमच्याकडनं घेते काही लोकांना ज्यांना फुगड घेतलेत ना त्याचा आता वेगळाच प्रॉब्लेम येतोय कोविशिल्ड घेतल्याला ना म्हणजे रक्ताच्या गाठी वगैरे काहीतरी अजून काही वेगवेगळे प्रॉब्लेम होत आहेत काय खरं काय खोट त्यांच्या जीवाला माहिती पण इथे त्यांनी धार्मिक दंगली करण्याच्या पलीकडे का अजून काय काम केलं काय या राज्याची व्यवस्था करून टाकली काय या राज्याची दुरावस्था केली कुठे काय त्याच राज्य आहे काय पोलिसांबद्दलचा धाक आहे अरे कालपर्यंत एखादा दरोडा चोरी अहो रात्रीच्या अंधारात खून दरोडे चोरी व्हायचे कोण कुणाला सुपर गेटचं ठिकाणी मारून टाकायचं इथपर्यंत ठीक होतं पण मागच्या दहा वर्षात गुन्हेगारीचं प्रमाण काय वेळलंय ते बघा मागच्या दहा वर्षामध्ये लोक निर्जन ठिकाणी अंधारात कुठेतरी मारून टाकत नाहीये मागच्या दहा वर्षात परिस्थिती अशी झाली की लोक एकमेकांना फेसबुक लाईव्ह करून मारत आहेत मागच्या दहा वर्षात परिस्थिती अशी झाली की अरे पोलिसांना लपून सोडा डायरेक्ट पोलीस स्टेशन मध्ये एकमेकांना बोला घालण्यापर्यंत यांची मदत जाते हा काय का नाही ही सुव्यवस्था आहे आणि ते आपल्यामध्ये हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम लावतात काय हिंदू मुस्लिम असं काही आहे का बाबा की मुसलमानाला जर बाराशेला गॅस मिळाला तर हिंदूला काही दोनशे ला मिळणार आहे का मुसलमानाचं दोनशे रुपये किलो ची मिळाली तर हिंदूंना काय दहा रुपये किलो तर मिळणार आहे का मुस्लिमाच्या लेकराला समजा अडीचशे अडीच तीन लाख रुपये शाळेत जायला घातायला लागले ला तर हिंदूच्या पोराला काय फुकट ऍडमिशन मिळाले का अरे जी महागाई मुस्लिमांच्या मुलांच्या आहे तीच महागाई हिंदूची चा मुलांसाठी पण आहे हिंदू असेल मुस्लिम असेल ख्रिश्चन असेल बौद्ध असेल जैन असेल विसाई असेल हे सगळेच महागाईच्या फेऱ्यात अडकले जात आहेत या सगळ्यांनाच महागाईने त्रस्त करून सोडलेला आहे तरीही हे लोक जाती धर्माचे इतके वाट का करतात काय यांना इतकं जाती धर्माचं एवढं वावड आहे का हे लोक पुढे आणतात आणि का कायदा सुव्यवस्था बिघडवतात या देशात हिंदू परिशान नाहीये तुम्ही विचार करा बारसो रिफायनरी वरती लाठी हल्ला झाला लाठी हल्ला करणारे कोण होते तर कर्मचाऱ्यांपैकी किमान ऐंशी टक्के हिंदू कर्मचारी असतील ना पोलीस कर्मचारी ज्याकडे लाठा लागल्या ते कोण तर हिंदू त्याचा आदेश करणारे कोण हिंदू त्याच्यावर लाठी हल्ला झालाच नाही असं बेगानपणे खोटं बोलणारे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस कोण हिंदू ज्याची कंपनी होती ती ऑलिम्पिक आणि त्याच्या कंपनीमध्ये वाटा कुणाचा खरी तुला हिंदू राजकीय भाजपच्या फुडाऱ्यांचा जे वाचवतायत आपापल्या जमिनी तिकडे त्या देहू आनंदीमध्ये वारकऱ्यांवरती लाठी हल्ला झाला वारकरी कोण हिंदू लाठी हल्ल्याचा आदेश अधिकारी हिंदू काय झालं आंधरवली सराठी मध्ये लाठी हल्ला झाला लाठी हल्ला कुणावर झाला हिंदूंवर काय हिंदूंच भलं तुम्ही काय बरे केलं काय हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम नाटक लावलं यांनी मुळा यांना विकासावर बोलता येत नाही मुळात यांना इथल्या महिला सुरक्षेबद्दल बोलता येत नाही इथले कायदे सुव्यवस्थेबद्दल बोलता येत नाही केतन पिरोडकरचा व्हिडिओ तुम्ही बघत असाल केतन तिरळकरचा व्हिडिओ मागच्या दोन तीन दिवसांपासून सगळीकडे फिरतोय स्पष्टपणे केतन पिरोडकर आपल्या मध्ये सांगतोय की देवेंद्रजी मला सपोर्ट करा नाही तर मला अटक करा मी तुम्हाला दाखवतो हजारो कोटीचा ड्रग्ज कुठे कुठे आहे चला माझ्यासोबत आठ महिने झाले ड्रगच्या विषयावरती मी लढते आठ महिन्यापासून देवेंद्रजींना प्रश्न विचारते अनेक मंत्र्यांना प्रश्न विचारते कित्येक कागदपत्र मी सादर केले पुरावे सादर केले कुणासाठी भरतील दहा वर्षामध्ये नोकर भरती बंद झाली गेल्या दहा वर्षामध्ये तहसीलची भरती असेल पंचायत समितीची भरती असेल कृषी खात्याची भरती असेल आरोग्य खात्याची भरती असेल शिक्षण खात्याची भरती असेल समाज कल्याण खात्याची भरती असेल एकाही खात्याची नोकर भरती झाली नाही एकाही खात्याची नोकर भरती झाली नाही ही सगळी आमची पोरं नाक्या नाक्यावर थांबलेली था असतात था। कामच नाही या पोरं नाही या पोरांना हा करलो तुम्ही या मुठी बे अंबानीच्या कृपेने पर्डे दीड जीबी डाटा सोयी करून टाकलेली आहे पोरं व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी मध्ये तयार आलेले हेड पॉलिटिक्स आणि हेड स्पीच मेसेजेस एकमेकांना पसरवतात आणि एकमेकांमध्ये एकमेकांबद्दल बेस्ट पसरवतात होतात पूर्ण सारखं मोबाईल मध्ये दिवसाचा ऐंशी टक्के त्या मोबाईल मध्ये घरात या म्हणताय सारखं काय म्हणून म्हणते मध्ये गुजरात भारतातच आहे अरे पण गुजरातचा बघायला गुजरातचा मुख्यमंत्री आहे ना तुम्ही आमची मुख्यमंत्री आहे ती गुजरातची मुली आहात आणि गुजरातच्या मुली बसल्यासारखे तुम्ही आमच्या इथं प्रश्न सोडवता त्याच्यावर काहीच बोललं जात नाही होतो काय त्याचा परिणाम कोळ्यांच्या हाताला काम नाहीये हर दिन हर दिन सर्च करने के लिए पर डे दे, डेढ जीबी का डाटा मिल रहा है लेकिन खाणे आता हे आमचा प्रॉब्लेम आहे प्रॉब्लेम आहे आमचा आणि मग आमची फर्स्ट झालेली पोरं जी आमची पोरं अत्यंत नैराश्यग्रस्त झालेली पोरं ती पोरं ढाक्या ढाक्यावर उभी राहतात राजकीय पक्षांचं रॉ मटेरियल होऊन पाहतात यांच्या झलीसाठी ही वापरली जातात आणि आमच्या पोरांना मग नैराश्यामुळे ती ड्रग्जच्या आहार जातात कुठपर्यंत ड्रग्स मेट्रिय लोन येऊन पोहोचलेला आहे शाळा कॉलेजेस पर्यंत ड्रग्ज लोन येऊन पोहोचलं लाट मला सांगते अहो बघा मी तुम्हाला एवढे पुरावे देते कारागृह प्रशासनाची व्हिडिओ आम्ही त्यांना जाहीर केले कारागृह प्रशासन आणि दस्तूर खुद्दच पोलिस जर ड्रग्ज वाटप करत असतील तर यापेक्षा अजून गंभीर ते काय असावं पण पोलिसांना काय बोलायचं कारण पोलिसांचा धाक वाटावा अशी परिस्थिती आहे कुठे कारण नारायण राणेंची चिरंजीव जाहीरपणे सांगतात काय करायचं ते करून घ्या रे काय करायचं ते करून घ्या अजिबात घाबरायचं नाही आपला बाप सागर बंगल्यावर थांबला मला प्रश्न करतो अरे यार जेवढं मला माहितीये त्याच्यानुसार नारायण भाऊचा पत्ता आहे हे सागर बंगल्यावर बंगल्यावरच काय म्हणते मला काय पत्ता वित्त बदललाय बघा सागर बंगल्यावर देव देवभाऊच राहतात नारायण भाऊच्या जीवनात काय वाटत विचार करण्यासारखं झालाय काय हा सांगित असे अरे ह्या सगळ्यांच्या पोलीस उपस्थित कॅमेरे लावून जसे आता कॅमेरे लावले का रंग साळ सशक्त बांध मध्यक्षी केस खरे पोशाख साडी भाषा मराठी सदर वर्णनाची व्यक्ती आपल्या हातीत आल्यास तिचे भाषण ध्वनी चित्रमुद्रित करावे ही व्यवस्था नसेल तर भाषण ध्वनीमुक्रीत करावे ती ही व्यवस्था नसेल तर टंकलिखित करावे काहीही करावे पण भाषण रेकॉर्ड करावे असते कि निमाय ऑर्डर असते की नाही असतील ऑर्डर मग अशा ऑर्डर जाता। काढल्या जातात ही ऑर्डर काही तर काय सांगते बिचारा तू बिचारा सांगतो ए काय कराल ना काय व्हिडिओ रेकॉर्ड करायचं ते करा फार फार काय कराल व्हिडिओ रेकॉर्ड कराल आणि आपल्या बायकांना म्हणून दाखवाल भाषा काय घेऊ काय करायचं पोलिसांनी पोलिसांचा हा अपमान आहे त्यांच्या मतीचा अपमान आहे एकही पोलीस आमच्या कामात अडथळा आणला म्हणून संबंधितावर अजिबात तीनशे त्रेपन्न दाखल करू शकत नाही तीनशे त्रेपन्न त्यांची दाखल करायची अरे ज्या खात्याचे ते कर्मचारी आहेत त्या खात्याच्या म्हणून म्हणून किमान त्या खात्याच्या मंत्र्याने तरी म्हणजे गृहमंत्र्याने तरी स्वतः पुढाकार घेऊन तीनशे त्रेपन्न दाखल केली पाहिजे पण गृहमंत्री नाही करत नाही या देशांच्या सीमा राखणारे जे सैनिक आहेत त्यांना नावाखाली तीन तीन वर्षाच्या कॉन्ट्रॅक्ट बेसिस नोकऱ्या देतात कुठला न्याय आहे का आमच्या या शिकवावं आणि या सगळ्या प्रश्नांवरती खासदारांनी आवाज उठवायला कधीतरी बोलावलं किती ते काहीतरी की कि अरे आमच्या भागातले प्रश्न बघा आमच्या वाहतूदचे प्रश्न बघा आमच्या गावातले प्रश्न बघा गोह्याचे प्रश्न बघा रायगडचे प्रश्न बघा अलिबागचे प्रश्न बघा त्यावर ते प्रश्नच विचारित नाही त्यांनी प्रश्नच विचारायचे नाही त्यांनी फक्त खोके घ्यायचे एक नंबर खोके घ्यायचे आता माया हो तुम्ही विचार करा तुमच्या गावात तुमच्या भागात कापड मार्केट असेल काय नाही आणि त्या प्रत्येक कापड मार्केटमध्ये तुम्ही ड्रेस घेता साडी घेता काय मला मांडले आणि बाहेर येता दुकानाच्या बाहेर पाठी लावली काय पाठी एकदा विकलेला माग परत घेतला जाणार बरोबर आहे आणि जर या विकलेला माल परत घेतला जात नसेल तर विकलेला खासदार लोकांनी का परत स्वीकारावा खासदार आमचे प्रश्नच मांडू शकणार नाही जो विकला गेलेला आमदार आमचे प्रश्न मांडू शकणार नाही ज्याच्या माना ईडी सीबीआयच्या ताब्यात आहेत ईडी आणि ने माल फिरवले की ते कॉक करते आणि तेवढ्या पुरतोच बोलते त्यांनी सांगितलं बरं तेवढ्या तुला आम्ही सांगतो तर काहीतरी मला मी गेल्यानंतर काहीतरी आदिती तटकरे बोलल्या म्हणे आपल्या भगिनी यायचे आदित्य तटकरे काहीतरी बोलत होत्या होते ऐकलं त्यांच्यासोबत अजूनही कुणीतरी बाई होत्या त्यांच्यावर मला बोलायचं नाही कारण सुप्रिया त्यांची प्लस बागू बागू ज्या गाड्या पुढे आल्यावर आपल्याला काही बोलायची इच्छा बघिया चिल्लर गेल्यावर आपल्याला काय बोलायचं नाही हा पण आदित्य बद्दल बोललं पाहिजे मग त्या बोलल्या हा त्याच्या आधी आज रामदास कदम खेत्रे आजी का का ते काकांवर दोन चार दिवसाखाली ते ज्या भाषेत बोलले त्या भाषेत मी बोलणार नाही त्यांनी जे शब्द वापरले त्याला मी उत्तर देणार नाही कारण माझ्यावर फार चांगले संस्कार आहेत मी त्या भाषेत बोलू शकतो पण मी एवढं नक्की सांगू शकते कि लाच कदम असतील किंवा भरत बोलावले असतील दोघांना विनंती दादा हो किती पैसा कमी होतो अरे खोऱ्यानं पैसा वाढायला लागला पण ह्या नादात लेकरांना संस्कार द्यायचो विसरत तुम्ही तुमच्या लेकरांना जरा संस्कार द्या कारण तुमच्या लेकरांची जी भाषा आहे ना ती भाषा दाखवते की जिसकी जैसी परवरिश होती है वो उसी भाषा में बात करता लावले असतील किंवा योगेश कदम असतील यांची परवरिश काय आहे ते चित्र दिसतंय आणि मग माझे तू शेतकरी म्हणाल्या सुषमा ताई आपण चार तारखेला गुलाल खेळू हो खेळू की निदान खेळू ताई चार तारखेला नक्की गुलाल खेळू आनंद ते काकांच्या विजयाचा गुलाल मी स्वतः तुमच्याकडे घेऊन आम्हाला माहिती आहे ताई खोक्यांच्या पैशाचा चिकार मार आहे एका घरात दोन म्हणजे दुप्पट म्हणजे लईच खोकी आलेली असतील त्यामुळे इलेक्शनला चिकार पैसे बाहेर निघतील पण एवढे जरी पैसे बाहेर निघाले काही जरी केलं तरी या वेळेला तुम्ही मतदारांचं इमान विकत घेऊ शकत नाही कारण ही निवडणूक आता लोकांनी निवडणूक त्यामुळे तटकरेंनी काहीतरी कितीतरी जोर लावला कारण ज्या तटकरेंनी कधी काळी ज्यांनी पवारसाहेबांना दगा दिला ज्यांनी बॅरिस्टर दगा दिला ज्यांनी आमच्या भाईंनाही चुरा लावायचा प्रयत्न केला ते लावला लाव म्हणजे आजार कुठे लावायचं एवढ्या सगळ्या लोकांना ज्यांनी दर्या दिला त्या मोदीची गॅरंटी मोदीची गॅरंटी लांब राहील बाबा तटकरे साहेब तुमची काय गॅरंटी उद्या कदाचित पवारांपेक्षा जर जास्त खोक्यांचा आकडा त्यांनी बोलला तर उद्या मुडी मानून तुम्ही भाजपकडे जाणार नाही ह्याची काय गॅरंटी कुणी घेतली ती गॅरंटी त्याच्यावर आम्हाला गेल ना त्याच्यामुळे आणि हो आदिती तटकरे एवढं सगळं बोलल्यावर सांगितलं पाहिजे आदितीजी तुम्ही इथं बोलताय रायगड मध्ये बोलताय बोलताना तुम्ही आमदार आहात तुमचे वडील मंत्री तुम्ही मंत्री तुमचा भाऊ पदावर तुमच्या भाकड्या बसून खातील एवढी प्रॉपर्टी तुम्ही कमवली तुम्हें बोलता है मी साढ़े सात छ किलोमीटर वरुण आत छ किलोमीटर वरुणाले जुआ मारत नहीं सुषमा हमारे क्योंकि अपना इलाका तुम्हारा और धमाका हमारा और जो धमाका करेंगे ना तो लोकतंत्र बचाने के लिए वो सबसे बड़ा धमाका हो जाएगा मला खात्री आहे की मध्ये सगळ्यात जास्त ही असेल सहा निवडून ते लोकतंत्राची सप्तपदी पूर्ण करतील त्याचा विश्वास आहे आणि का, का ते करती? का दे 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 लोक पूर्ण करतील का लोक निवडून देतील त्याची कारण आहे लोक महागाईला त्रस्त झाले दादा होत महागाईने लोक बेजार झाले लोक बेरोजगारीने बेजार झाले कारण आपल्या पोरांना नाही हे काहीच देऊ शकत नाही हे नुसत्या गोल गोल थपा मारू शकतात हे जे लोक सांगतात ना मोदीजी तो विश्वगुरु हैरु म्हणजे जी ट्वेंटी अनुमाय जी ट्वेंटी पेक्षा या भाषात फार मोठ्या मोठ्या संघटना झाल्या सेटो झाली सेंटो झाली नाटो झाली ब्रिक्स झाली जिमिना झाली साख झाली त्याच्या सोबतच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन झाली युनो झाली युनेस्को झाली एवढ्या मोठ्या मोठ्या संघटनांची प्रमुख पद भारताकडे आली फरक फक्त एवढाच की भारताने त्याची जाहिरात केली नाही हे जाहिरात करणारे लोक आहेत फार जाहिरातीचा नाद आहे यांना हे सुद्धा जाहिरात करणारे आता एवढ्या सगळ्या मोठमोठ्या संघटना काँग्रेसने तर एकोणीशे एकाहत्तर ला काँग्रेसच्या पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांनी नुसतं युद्धच थांबवलं नाही तर एकोणीशे एकाहत्तर ला या जगाच्या पटोलावर एक अख्खा बांगलादेश नावाचा देशही त्यांनी तयार केला होता पण ते जाहिरात करायला बसले नाही ना हे लोक फार जाहिरात करणारे आहेत दादा या सगळ्या जाहिरातींच्या भूस्थापांना बुली पडायचं एक मिट समजून घ्या जे लोक आपल्याला सांगत ना चार सोप हे होणार हे कारण आम्हाला का आहे का कशासाठी मशाल हातात घ्यायची बेरोजगारी थांबवण्यासाठी मशाल हातात घ्यायचे महागाई थांबवण्यासाठी मशाल हातात घ्यायचे महिलांची सुरक्षा काल एक बाई बोलत होत्या मला वाटलं काय झालं की मी सकाळ सकाळी टीव्ही बघितला खोदा पहाड निकल चुहा काहीतरी विकळंच सांगत होत्या याही सत्ती साहेबांनी तर मला भेटलेच बाय काय बोलूच आपण जाऊ दे पुढच्यावरती तो बाई म्हणाला अंक अमका पॉल स्टार अहो आपल्या बापजून माहित नाही नाही पण काय असते ती आपण कधी बोलितलीच नाही आपल्याला काय माहिती असण नाही त्याच्यातलं जे बघत असेल ज्याला नाद असेल त्याला माहिती असेल ते काय म्हणतील काय फरक नाही असो दादा हो जाहिरातींचा फुगा केला कशासाठी का पाहिजे त्यांना जागा कारण यांना या देशाचं संविधान ते म्हणतात की हम का बदलण्याची अरे व्हेरी क्लिअर ज्या मोदी तयार आहे की वन नेशन वन इलेक्शन वन नेशन वन इलेक्शन मा, माने संविधान की बात आहे कारण या देशाचं संविधान स्वीकारताना स्पष्टपणे सांगितलेले होते की इथे डिसेंट्रलायझेशन ऑफ पॉवर अँड झिरो इंटरफिअरन्स असा विचार असेल म्हणजेच काय सत्ता विकेंद्रित असेल कायदे मंडळ कार्यकारी मंडळ न्यायमंडळ तीन ठिकाणी सत्ता विकेंद्रित असेल राष्ट्रपतीचं इलेक्शन त्यानंतर लोकसभा राज्यसभा विधानसभा विधान परिषद महानगरपालिका नगरपालिका नगर परिषद जिल्हा परिषद पंचायत समिती ग्रामपंचायत एवढ्या निवडणुका सांगितल्या होत्या आता काय सांगतात मोदीजी आम्ही जर सत्तेत आलो तर वन नेशन वन इलेक्शन म्हणजे एकच इलेक्शन होईल खर्च सगळं इलेक्शन वृद्ध होणार लोकसभा राज्यसभा विधानसभा विधान परिषद महानगरपालिका नगरपालिका नगर, नगर परिषद जिल्हा परिषद पंचायत समिती ग्रामपंचायत सगळे इलेक्शन युद्ध होतील एक सांगतात आणि ते रोखायचं असेल तर आता या लोकांचा वारू रोखावा लागेल आणि अजून लक्षात घ्या यांना तमिळनाडूत एंट्री के नाही केरळ मध्ये हे झिरो आहे पश्चिम बंगालमध्ये तीन मिनिटं ना हरकत नाही आपण असं म्हणू की आमचं पुढे सदर आम्हाला वाटत नाही ठीक आहे यांना तमिळनाडू कुणी विचारत नाही पश्चिम बंगाल मध्ये ममता बॅनर्जी थाकदीनं उभ्या आहेत इकडे तेजस्वी यादव यांनी शड्डू ठोकलेला आहे अगदी त्याच वेळेला केजरीवालची वाटते त्यामुळे त्यांना आग टाकलेला आहे परिस्थिती तुम्ही महाराष्ट्रात तर सध्या आहे अशा सगळ्या परिस्थितीत हे दोन पार होऊ शकत नाही आणि महाराष्ट्रामध्ये मी तुम्हाला खात्रीने सांगते मी भंडारा गोंदिया रामटेक गडचिरोली चिमूर चंद्रपूर वर्धा यवतमाळ बुलढाणा हिंगोली परभणी धाराशिव संभाजीनगर इकडे कोल्हापूर हटकनंगले सांगली इकडे ठाणे धारावी कल्याण मावळ पुणे बारामती इकडे बाजूला असणारा अजून एरिया धुळे साकरी या सगळ्या भागात फिरून आले खात्रीनं खात्री सांगते दादा हो महाविकास आघाडी तीस प्लस तीस प्लस नियो, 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 मोदींचे काही प्रिय मीडिया ते त्यांना दाखवत आहेत आणि अजून एक कधीही सामोरे गेले नाही त्या मोदींना एक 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 माणसाला घेऊन बोलावं लागतंय पण खरंच जर मोदीजी तुम्ही ताकदवर असाल खरंच मोदीजी तुम्हाला स्वतःबद्दल बाकी त्यांची सोड्या मंत्र गॅरंटी तुम्हाला तुमच्याबद्दल तुमच्या गुणवत्तेबद्दल गॅरंटी असेल तर मोदीजींनी सर सकाळ शे दीडशे पत्रकार उभे करून एक खुल्या पत्रकार परिषदेला सामोरं जाण्याचं धैर्य दाखवावं मग आम्ही मान्य करू दादा हो थांबणार आहे फक्त एक सांगते येणाऱ्या सात तारीख आपली सात तारीख आता जशा झकपाक साड्या घातल्यात ना मय तशा झकपाक साड्या घालायच्या एक नंबरचे कपडे घालायचे पैकी साडी घालायची झाक साडी घालायची ऐकतीच बाहेर पडायचा दग्गीत मशालीच बटन दाबायचं बाहेर जायचं आहे मशालीला दिशाली मशालीला